छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासनं एअरपोर्ट स्टेशनपर्यंतचा हा जो हो काही एक सेक्शन आहे याच्यामध्ये आज टीबीएम ही टनेल पूर्ण करून बाहेर आलेली आहे त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित आहोत हे जे काही काम चाललेलं आहे एक इंजिनिअरिंग मार्वल आहे की ज्यामध्ये पहिल्यांदाच जी काही आपली मेट्रो आहे ही त्या ठिकाणी जी अपग्रेड मेट्रो आहे ती येऊन आपल्या अंडरग्राऊंड मेट्रोला मिळते आहे आणि त्याचा कॉन्फ्लुएन्स या ठिकाणी होतो आहे त्यामुळे एलिव्हेटेड मेट्रो आणि अंडरग्राऊंड मेट्रोचा कॉन्फ्लुएन्सचा हा एरिया आहे अतिशय कठीण अशा प्रकारचं हे इंजिनिअरिंग होतं जे आ, या ठिकाणी आज एम एमआरडीच्या माध्यमातून जे कुमार कंपनीने केलेलं आहे ते त्यामुळे तेच बघण्याकरता आणि त्याचा अनुभव घेण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो होतो आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये मेट्रोचं काम अत्यंत वेगाने चाललेलं आहे आणि पुढच्या वर्षीपर्यंत दीडशे किलोमीटर मेट्रो ही डिलिव्हर झाली पाहिजे या गतीनं आमचं सा काम चाललेलं आहे मला विश्वास आहे की मुंबईकरांकरता ही मेट्रो एक नवीन लाईफलाईन म्हणून या ठिकाणी काम करेल